ठाणे महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट सुरू आहे, त्यावर संपूर्णपणे राज्य शासनाचं नियंत्रण आहे. महापालिकेत लोकप्रतिनिधी नसल्यामुळे प्रशासन नागरिकांची समस्या ऐकून घेत नसल्यानं सर्वसामान्य जनतेला प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. ठाणेकर नागरिकांना खड्डेमुक्त रस्ते, पिण्याचं पाणी, घनकचरा यांसारख्या मूलभूत सुविधा मिळणे देखील मुश्किल झाले. महापालिकेची स्वतःची कचरा भूमी नाही, त्यातच शहरात कचरा कोंडी झाल्यानं काँग्रेसच्या वतीनं महापालिका मुख्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनास प्रदेश सरचिटणीस ठाणे प्रभारी चंद्रकांत पाटील, प्रदेश सचिव संतोष केणी प्रामुख्यानं उपस्थित होते. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी काँग्रेस पक्ष निवडणुका होत अथवा न होत सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर सातत्यानं आवाज उठवत राहणार आणि सत्ताधारी आणि प्रशासनाचा भ्रष्टाचार बाहेर काढणार असं सांगितलं. तर मागील दहा दिवसापासून शहरातील कचरा पूर्णपणे उचलला गेला नसून सत्ताधाऱ्याच्या संगनमतानं दहा वर्षांच्या निविदेचं नियोजन करणारं प्रशासन दहा दिवसाचा कचरा उचलू शकत नाही, हे महानगरपालिकेचं तसंच सत्ताधाऱ्यांचं अपयश असल्याचं शहराध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी सांगितलं. गेली पंचवीस वर्ष सत्ता असून कुठलीही ठोस उपाययोजना करू शकले नाहीत, त्यामुळे ठाणेकरांच्या आरोग्याशी खेळण्याचा हा प्रकार सुरू असून शहरातील कचरा कोंडीचा प्रश्न न सुटल्यास नागरिकांच्या रोषाला सामोरं जावे लागेल. म्हणूनच प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी महापालिका मुख्यालयासमोर ढोल वाजवत हे अनोखं आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनकर्त्यांनी हातात विविध घोषणांचे फलक घेत सत्ताधारी तसंच प्रशासनाच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत ढोल वाजवून मुख्यालयाचा परिसर दणाणून सोडला. तसंच याबाबत ठाणे महापालिका आयुक्तांनाही निवेदन देण्यात आलं. यावेळी ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे, महिला अध्यक्षा स्मिता वैती, शिल्पा सोनोने, सेवादल अध्यक्षा रवी कोळी, महेंद्र म्हात्रे, हिंदुराव गळवे, शिरीष घरत, मिलिंद कोळी, स्वप्नील कोळी, युवक काँग्रेसचे आशिष गिरी, विनीत तिवारी, स्वप्नील भोईर, महेश पाटील, जनाबा पाटील यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्तेही उपस्थित होते.
कचरा उचलायला यांच्याकडे यंत्रणा नाही. गेले दहा दिवस ठाणा कचऱ्याने तुंबलेला आहे आणि तिकडे मोठे मोठे अधिवेशनात भाषणं करतात, एकनाथरावजी शिंदे भाषणं करतात, सरनाईक साहेब आमची भाषणं करतात, मात्र या ठिकाणी महानगरपालिकेला वाऱ्यावर सोडलेलं आहे, ठाणेकरांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. पैसे वाटून इलेक्शन जिंकले आणि आता तिकडे निधीचं वाटप करतायत, मात्र ठाणेकरां ठाणेकर बेहाल आहेत. क्लस्टर क्लस्टरमध्ये दादागिरी चाललेली आहे, गोरगरिबांवरती दडपशाही चाललेली आहे, एस आर एमध्ये दादागिरी चाललेली आहे, शासकीय निधीचा बट्ट्याबोळ आहे, बदल्या बढत्यांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, शैक्षणिक भूखंडांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, ठाण्यात वाहतूक कोंडी आहे, ठाण्यात पाण्याची समस्या आहे, ठाण्यामध्ये मेट्रो बेहाल आहे, दोन हजार पस्तीस पर्यंत मेट्रो होणार नाही. फक्त कलर रंगवलेले आहेत पिलर बिल्डर लोकांचे, बिल्डर लोकांना घेऊन कॅबिनमध्ये बसतात. बिल्डर लोकांसाठी मेट्रो पिलर रंगवलेले आहेत, मेट्रोचा पत्ता नाही. त्यांचे फ्लॅट विकले जावेत, त्यांच्याकडे पैसा गोळा करतात. अजय अशर सारख्या बिल्डरला हाताशी धरतात आणि संपूर्ण ठाणं लुटून आता विधानसभेत मोठी मोठी भाषणं करतात, शेर का बच्चा, अमुक का बच्चा. अरे लोकांच्या लोकांची काळजी घ्या. इथे वाघ असतो तो जंगलाचा राजा असतो, लोकांची काळजी घ्या. इथे लोकांना बेहाल करून यांनी सोडलेलं आहे. म्हणून.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रात गेल्या काही महिन्यांपासून पाणी टंचाईची समस्या जाणवत असतानाच गेल्या दहा दिवसांपासून शहरात कचरा समस्येनं डोकं वर काढल्यानं नागरिक अक्षरशः हैराण झालेत. शहरात पाणी टंचाईच्या समस्येबरोबरच जागोजागी कचऱ्याचे ढीग लागत असल्यानं नागरी समस्येचा बोजवारा उडाल्याची टीका पालिका प्रशासनावर होत असून या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका हद्दीत नवी व्यापारी तसेच गृहसंकुल उभारण्यासाठी परवानगी देऊ नये अशी मागणी भाजप नेत्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालं आहे. त्या तुलनेत पालिकेकडून पुरवण्यात येत असलेल्या सुविधा अपुऱ्या पडू लागल्याचं चित्र आहे. ठाणे महापालिकेचे स्वतःचं धोरण नस धरण नसल्यामुळं पालिकेला विविध स्रोतांवर अवलंबून राहावं लागतंय. या स्रोतांकडून शहराला होणारा पाणी पुरवठा अपुरा पडू लागल्यानं अनेक भागात टंचाईची समस्या निर्माण झाली आहे. त्याचबरोबर अनेक गृहसंकुलांना टँकरनं पाणी विकत घ्यावं लागतंय. ठाणे महापालिकेकडून कचरा प्रकल्प उभारण्यात आले असले तरी ते विविध कारणांमुळे बंद पडत असल्यानं शहरात कचरा समस्या निर्माण झाली आहे. अशाच प्रकारे गेल्या आठ दिवसांपासून शहरात कचरा समस्या निर्माण झाली असून अनेक संकुलांबाहेर कचऱ्याचे ढीग लागलेत. त्यामुळे नागरी समस्येचा बोजवारा उडाल्याची टीका पालिका प्रशासनावर होत असून या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका हद्दीत नवी व्यापारी तसेच गृहसंकुल उभारण्यासाठी परवानगी देऊ नये अशी मागणी भाजपचे माजी गटनेते नारायण पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. तसंच सुरू असलेली बेकायदा बांधकामं तात्काळ तोडण्यासाठी योग्य निर्देश द्यावेत अशी त्यांनी मागणी केली आहे.
म्हणून ह्या बाबतीत मी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं का ठाण्याच्या याच्या संदर्भात लोकांच्या नागरिक सुविधा संदर्भात बोजवारा वाजलेला आहे. त्यांना सांगितलं का बाबा असं त्याच्यामध्ये माझ्या पत्रामध्ये उल्लेख आहे का जोपर्यंत ही लोकसंख्या वाढत चालली आहे ठाणे शहराची, ठाणे महानगरपालिकेची, जोपर्यंत ज्या जी ना नागरिक आहेत त्यांना सुविधा भेटत नाही तोपर्यंत, जोपर्यंत सुविधा भेटत नाही तोपर्यंत इतर नवीन बांधकामाला परमिशन देऊ नये असं मी त्यांना पत्र पाठवलेलं आहे. या शहरात वाहतूक प्रश्न आहे, वाहतुकी कोंडी आहे, खूप वाहतूक कोंडी तर बघितलं असेल तर शहरामध्ये फिरू शकत नाही अशी परिस्थिती. या शहरामध्ये पार्किंग नाही, या पार्किंग म्हणजे आज बघा ना, तळावाचं शहर बोलतात, तळावाचं शहर तर तळावामध्ये तळावाचं शहर राहिलंच नाही, अशी परिस्थिती ह्या शहरामध्ये आहे. म्हणून मी मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यायला सांगितलं का ठाण्याकडे तुमचं लक्ष राहिलं पाहिजे, ठाणा हे आपलंच आहे म्हणून ठाण्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
ठाण्यातील कचऱ्याच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी शिवसेना प्रयत्नशील आहे. काँग्रेस केवळ टीका करण्याचं काम करते, परंतु आम्ही प्रत्यक्ष कृतीवर भर देतो, अशी ठाम भूमिका शिवसेना ठाण्याचे नेते मनोज शिंदे यांनी मांडली आहे. ठाणे महापालिकेत आयोजित जनसंवाद उपक्रमात ते बोलत होते. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी स्वतः जागेवर जाऊन सीपी तलावाजवळील कचऱ्याची समस्या जाणून घेतल्याचं मनोज शिंदे यांनी सांगितलं. समस्येवर त्वरित उपाययोजना करण्याचे निर्देशही त्यांनी दिलेत. त्यामुळे काँग्रेसच्या टीकेला आम्ही काहीही किंमत देत नाही, असंही मनोज शिंदे यांनी स्पष्ट केलंय. दर गुरुवारी ठाणे महापालिकेच्या सभागृहात शिवसेनेतर्फे जनसंवाद उपक्रम राबवला जातो. या उपक्रमात पाणी, कचरा, रस्ते, वाहतूक आणि अन्य नागरी समस्या जाणून घेतल्या जातात आणि जागेवरच उपाययोजना केली जाते, असा दावाही मनोज शिंदे यांनी केलाय. या कार्यक्रमाला शिवसेनेतील ज्येष्ठ नेते, माजी नगरसेवक, माजी महापौर आणि उपमहापौरही उपस्थित होते. जनसंवादाच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्यांचं त्वरित निराकरण केलं जात असल्यानं हा उपक्रम लोकांमध्ये लोकप्रिय ठरत असल्याचंही शिंदे यांनी सांगितलं. यावेळी माजी महापौर मनोहर गाड गाढवे, माजी उपमहापौर राजेंद्र सापते, माजी नगरसेवक दिलीप बारटक्के, माजी नगरसेवक अशोक बोरीडकर, शैलेश शिंदे, रमाकांत पाटील, ठाणे महानगरपालिकेचे सेवानिवृत्त अधिकारी रतन अवसरमोल, रेखा मिरजकर, सुनील शिंदे तसंच इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि नागरिक, महानगरपालिकेचे कर्मचारीही उपस्थित होते. यावेळी पोषण आहार थकीत बिलासंदर्भातील समस्यांसह पाणी बिल बाबत वाढीव बिल समस्या, परिवहन कामगार बदल अनुकंपातील विषय, वारसातील नोकऱ्यांचा विषय, पदोन्नतीचा विषय, कित्येक वर्ष रेंगाळलेला विषय, कोरोना कामगारांचा विषय, घंटागाडी कामगारांच्या विषयावर वेळेवर पगार देत नाही तसंच अन्न समस्या, बाधित घरांच्या संदर्भातील विषय, ठेकेदार पद्धतीनं कामगारांचा पगार तसंच इतर विषयी प्रश्न उपस्थित करण्यात आले. या प्रश्नांवर लवकरात लवकर मार्ग काढण्यात येईल असं यावेळी माजी विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
जे आहे ते नागरिक समस्यांकडे लक्ष देतात, त्याविरोधात खाली काँग्रेसने आंदोलन केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर देखील टीका केली.
आम्ही काम करणारे लोक आहोत, आम्ही टीका करणारे लोक नाही आहोत. या संदर्भामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी आणि आयुक्त साहेबांनी एक पर्याय तयार केलेला आहे. यांना आत्ता जाग आली जेव्हा आमचे खासदार नरेश म्हस्के यांनी जाऊन सीपी सीपी तलावला असलेला कचऱ्याचा जो आहे वे, वे, वेस्ट मटेरियल होतं, अख्खा कचरा ज्याचा तास होता ते खासदार आमचे नरेश म्हस्के आहे आणि त्यांच्याबरोबर राम रेपाळे सारखे सर्व नगरसेवक त्या ठिकाणी गेले. त्यांनी तो आताच्या आता तिकडे थांबवलेला आहे आणि आता यांना जाग आली. हे दाखवायचे दात यांचे आता समोर बसून आम्ही जाग्यावर रस्त्यावर कचऱ्यात जाऊन आमच्या खासदारांनी ते बंद केलेलं आहे आणि ते लवकरात लवकर त्या ठिकाणून निघून जाणार आहे. कचऱ्याचा लोकांना त्रास होणार नाही याची व्यवस्था एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली होणारच आहे. ते काम आमचं चाललंय आणि ह्यांना काय बोंबाबोंब करायचं ते करू द्या.
ठाणे महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं थकबाकी आणि चालू बिल वसुलीची मोहीम आक्रमक केली असून गुरुवारी मोठी गृहसंकुल आणि टॉवर येथे कारवाई करण्यात आली. ब्रह्मांड फेज तीन, लोढा क्राऊन, दोस्ती कोरोना आदी ठिकाणी कारवाई करून एक दिवसात या भागातून पन्नास लाख रुपयांच्या बिलांची जागेवर वसुली करण्यात आली. पाणी बिल भरलेलं नसल्यानं दोस्ती कोरोना सोसायटीचा पाणी पुरवठा सकाळी बंद करण्यात आला. त्या संकुलाच्या पदाधिकाऱ्यांनी आठ लाख सदुसष्ट हजार रुपयांचा धनादेश दिल्यानंतर पाणी पुरवठा लगेचच सुरू करण्यात आला. त्याचप्रमाणे बाळकुम येथे लोढा क्राऊन आणि परिसरातील इमारतींवरही कारवाई करण्यात आली. संबंधित वेगवेगळ्या ग्राहकांनी एकूण सुमारे तेरा लाख एकावन्न हजार रुपयांच्या बिलाच्या रकमेचे धनादेश दिल्यावर त्यांचा पाणी पुरवठा पूर्ववत करण्यात आल्याची माहिती उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली आहे. नुकत्याच झालेल्या विभाग प्रमुखांच्या आढावा बैठकीत महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी विविध विभागांच्या महसुलाच्या वसुलीचा आढावा घेतला होता. तसंच मार्च अखेरपर्यंतचा काही दिवसांचा उपलब्ध कालावधी उपयोगात आणून सर्व विभागांनी त्यांच्या वसुलीचे उद्दिष्ट पूर्ण करावे असे निर्देश दिले होते. त्यानुसार पाणीपुरवठा विभागानं उपनगर अभियंता विनोद पवार यांच्या नेतृत्वाखाली वर्तकनगर, लोकमान्य नगर आणि सावरकर नगर, माजिवडा, मानपाडा या प्रभाग समिती क्षेत्रात गुरुवारी वसुली मोहीम राबवली. पाणीपुरवठा विभागानं या आर्थिक वर्षात आतापर्यंत थकबाकी आणि चालू बिलांच्या दोनशे पंचवीस कोटी रुपयांपैकी एकशे सत्तावीस कोटी रुपयांची वसुली केली आहे. ही वसुली गेल्या वर्षी याच काळातील वसुलीपेक्षा बारा कोटी रुपयांनी अधिक आहे. मार्च अखेरपर्यंत थकबाकीसह पाणी बिलाची रक्कम भरणा न करणाऱ्या ग्राहकांचा पाणी पुरवठा एप्रिलच्या पहिल्याच आठवड्यात बंद करण्यात येणार असल्याचं उपनगर अभियंता विनोद पवार यांनी स्पष्ट केलंय. तसंच थकबाकीवरील प्रशासकीय आकार, दंड, व्याज यांच्यावर लागू असलेली शंभर टक्के माफीची अभय योजना पुढील वर्षी लागू होणार नाही. या अभय योजनेची मुदत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच असल्याचंही पवार यांनी सांगितलं.
ठाण्यातील वागळे इस्टेट येथील एम एस सी बीच्या मेन ऑफिसमधून ग्राहकांना न विचारता त्यांची वीज मीटर बदलली जात आहेत. हे मीटर बदलण्याचं काम करणाऱ्या व्यक्तींकडे ओळखपत्र नाही, शिवाय पंधरा हजार रुपयांची मागणी केली जात आहे. परंतु अशा प्रकारचं कोणतंही पत्रक त्यांनी दाखवलं नाही. म्हणून या संदर्भात जाब विचारण्यासाठी मनसे नेते अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे आणि तक्रारदार मंदार भट यांनी महावितरणचे वरिष्ठ अधीक्षक अभियंता युवराज मेश्राम यांची भेट घेतली. तसंच या विषयात लक्ष घालावं आणि येणाऱ्या कर्मचाऱ्यांना ओळखपत्रासहित असावे, तसंच ग्राहकांना न विचारता अशा प्रकारे लाईट मीटर बदलू नयेत अशा सूचना देण्यात आल्या. अन्यथा मनसे त्यांना जाब विचारेल असा इशारा मनसे नेते अविनाश जाधव यांनी पत्रकारांशी बोलताना दिला आहे.
टोळीची भूमिका निभावली होती. त्यानंतर आता वीज ग्राहकांना होणारा त्रास, नाक त्रास आणि आकारले जाणारे अ, जे बिल येतात त्यानुसार आता मनसे आक्रमक.
मला असं वाटतं की आता एम एस सी बीने एक टेंडर काढलेला आहे आणि त्या टेंडरमध्ये लोकांच्या घरोघरी जाऊन अदानी कंपनी बळजबरी प्रीपेड मीटर बसवण्याचं काम करते. एक तर तुम्ही ज्या वेळेला ग्राहकांकडे मीटर बदली करायला जाता त्यावेळेला ग्राहकांना त्याची माहिती असली पाहिजे की तुम्ही माझा मीटर का बदलताय, त्याचा खर्च कोण देणार आहे. अनेक वेळेला अदानी कंपनीची लोक बळजबरी जातात, त्यांच्या गळ्यात कुठल्याही प्रकारचं I D card नसतं, त्यांच्याकडे याच्या बाबतीतला कुठलाही जी आर नसतो. ही आलेली माणसं अदानी कंपनीकडनं आहेत, एम एस सी बी कडनं आलेत की चोरी करायला आलेली आहेत, याची कुठलीच माहिती कोणाला नसते. सो आज आम्ही यांना सांगितलेलं आहे, जी कोणी लोक तुम्ही पाठवताय त्यांच्याकडे एक पत्र असलं पाहिजे, तुम्ही ते मीटर का बदलताय याच्या बाबतीतली माहिती असली पाहिजे आणि मीटर बदलताना तो ग्राहक हा समोर उभा असला पाहिजे. नाहीतर होतं असं की ज्या वेळेला अनेक वेळेला वायर इकडची तिकडे झाली म्हणून लोकांना वीज चोरीचे आरोप केले जातात आणि लाखो रुपयाचं बिल त्यांच्याकडनं वसूल केलं जातं. सो आमची यांना आज मागणी आहे की जोपर्यंत ग्राहकाची परवानगी तुम्ही घेणार नाही तोपर्यंत मीटर बदलायचं नाही.